मध्ये शिर्डी साईबाबाच्या पुण्यभूमीमध्ये आज महायुतीची बैठक, पत्रकार परिषद होते. त्या संदर्भात सर्व पत्रकारांचा आम्ही शिर्डीचा खासदार म्हणून आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आणि 2014, 2019 आणि 2024च्या या तिन्ही निवडणुकामध्ये, आता येणाऱ्या 24ची निवडणूक आहे, परंतु दोन्ही निवडणुकीमध्ये त्या शिर्डीच्या जनतेने आणि युतीच्या कार्यकर्त्यांनी, त्यावेळेस भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी नव्हती आमच्या बरोबर, पण आतून आमच्या बरोबर होती. त्या ठिकाणी RPI असेल, अशा सर्वांच्या सहकार्याने 2014, 2019ला बहुमत मतांनी निवडून दिलं. त्याबद्दल शिर्डीच्या आमच्या शिवसेनेच्या सर्व कार्यकर्त्या, महायुतीच्या कार्यकर्त्यांचा मी आभार व्यक्त करतो. आणि येणाऱ्या 2024च्या निवडणुकीला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री या ठिकाणी राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, यांच्या सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्र्यांनी आज आम्हाला सांगण्यात आलं की आपण कामाला लागा. त्यामुळे त्यानुसार ह्या मतदारसंघामध्ये काम करत असताना 2014ला आपण सर्व कार्यकर्त्यांनी ज्या ज्या भागामध्ये काम केलं असेल, मला आठवतंय की या ठिकाणी ह्या मतदारसंघामध्ये सर्वात ज्वलंत प्रश्न होता तो निलवंडेचा. 54 वर्षानंतर ह्या भागामध्ये 182 गावाला मेन कॅनलच्या रूपाने त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या जे शेततळे असेल किंवा पाझर तलाव असेल त्या ठिकाणी भरून देण्याचं काम केलं असेल, तर रखडलेल्या कामाला गती देण्याचं काम असेल, 2014ला आपण सर्वांनी मतदाराच्या मताच्या रूपाने मला मतदान केल्यामुळे आम्ही 2023ला शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी आणू शकलो. त्यामध्ये पहिला हा भाग आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ह्या भागामध्ये आपण शिर्डीमध्ये राहतो आणि शिर्डीमध्ये पत्रकार अनेक वर्ष कोपरगाव नगर रस्ता होता, जो मनमाड नगर बोलतात, तो अनेक वर्ष रखडलेलं काम आहे. मी 2014ला ज्यावेळेस ह्या भागाचा खासदार झालो त्यावेळेस जनतेला असं वाटायचं, खड्डा आला की शिर्डी आली, शिर्डी आली की लक्षात यायचं हा रस्ता भाग. ह्या भागामध्ये आपल्या भागामध्ये सरकार देखील युतीचं होतं, त्या आघाडीचं सरकार होतं, त्यावेळेस ह्या रस्त्याचं काम झालं नाही. मी 2014ला प्रथम खासदार झाल्यानंतर त्या ठिकाणी नॅशनल हायवेकडे स्टेट गव्हर्नमेंटने वर्ग केला आणि त्यानंतर त्या ठिकाणी टेंडर झालं, वर्क ऑर्डर झाली, पण कॉन्ट्रॅक्टर पळून गेला. आता 800-600 कोटी रुपये खर्च करून त्या 6 महिने 8 महिन्यामध्ये तो काम पूर्ण करून शिर्डीमध्ये येणाऱ्या साई भक्त असेल किंवा गावकरी असेल, सर्वांना दिलासा देण्याची भूमिका या दोन गोष्टीमध्ये झाली. अनेक कामं आहेत, त्या ठिकाणी मी उल्लेख करेन की खासदार म्हणून मी निवडून येत असताना खासदार निधी हा 5 कोटी त्या अधिकार दिलेला आहे. आपल्या सर्वांनी ज्या मतदार रूपी आशीर्वाद दिले तो अधिकार खासदाराला मतदारांनी दिलेला आहे. तो आंधळा असेल, बहिरा असेल, मुका असेल, त्याला अधिकार देण्याचं काम मतदारांनी केलं. त्यामुळे मी त्याचा उल्लेख करणार नाही, सभा मंडप आणि शाळा बनवण्याचा उल्लेख करणार नाही, पण माझं स्किल आहे ते स्किल वापरून ह्या मतदारसंघामध्ये मला वाटते मी 5 कामं 10 कामं सांगू शकतो जे सेंटर आणि स्टेट गव्हर्नमेंटकडून डायरेक्ट लोकांना उपयोगी पडले. एक पहिलं काम आहे या ठिकाणी कोपरगाव रेल्वे स्टेशन असेल, त्याला आपण पैसे उपलब्ध करून नवीन या ठिकाणी दुसरं रेल्वे स्टेशन आहे आपल्या श्रीरामपूरमध्ये, या ठिकाणी बेलापूर रेल्वे स्टेशनला 31 कोटी असे 60 कोटी रुपये या ठिकाणी केंद्राकडून मिळवून दिले. दुसरी डबल लाईन आहे, डबल लाईनचं काम झालं. जलजीवन मिशनच्या मार्फत प्रत्येक गावामध्ये जलजीवनचे मिशन मध्ये काम चालू झालेलं आहे. हे केंद्राचे काम करत असताना मी खासदार म्हणून जे आपल्याला काम सांगेन, नाविन्यपूर्ण कामं या ठिकाणी मी करण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये कोरोना काळामध्ये अनेक अडचणी असायच्या. कोरोना काळामध्ये सिनियर सिटीजन आहे, वयस्कर माणसं आहे, योगाच्या रूपाने मंगल कार्यालयाकडे जायचे. मंगल कार्यालय त्यावेळेस जर बुक झालं तर ते कार्यालयाचा मालक सांगायचा आता तुम्ही येऊ नका आणि इथून पुढच्या काळामध्ये 2 दिवस योगा बंद राहायचा. कोरोना काळामध्ये माझ्या लक्षात आलं आणि मी त्या ठिकाणी राज्याच्या वतीने 80-80 लाख रुपये योग भवनाला या आटी नगरपालिकेमध्ये देण्याची भूमिका केली. त्यामध्ये अकोला असेल, संगमनेर असेल, फक्त आपल्याला राहता आणि नेवाशामध्ये जागा उपलब्ध अशा 6 ठिकाणी 80-80 आठी ठिकाणी पैसे दिले, पण नगरपालिकेकडे जागा नसल्यामुळे या ठिकाणी एक राहता आणि नेवाशामध्ये नाही झाले, 6 ठिकाणी या ठिकाणी योग भवन काम नाविन्यपूर्ण योजना, त्याच्यातून सिनियर सिटीजन काम करतील, महिला मुलं असतील त्याला ट्रेनिंग देण्याचं काम असेल, महिला मुलांचं काय खेळण्याचे काम असेल, हेल्थच्या संदर्भात असेल, आरोग्याच्या संदर्भात जनजागृती असेल किंवा योगाच्या संदर्भात असेल, त्याच्या हेल्थच्या संदर्भात योग करण्याचं काम आहे. मी खासदार म्हणून या आटी नगरपंचायतीमध्ये काम केलेलं आहे. तिसरी गोष्ट म्हणजे ह्या मतदारसंघामध्ये काम करत असताना ह्या नगरपालिकेमध्ये अनेक ठिकाणी अंधार पडायचे. मी हायबॅकच्या मार्फत या ठिकाणी दिवे लावले आणि दिवे लावून त्या लोकांना त्या चौका चौकामध्ये उजेड करण्याची भूमिका खासदार म्हणून राहिलेली आहे. या ठिकाणी चौक सुशोभीकरण हे काय खासदार निधीचे पैसे नाही, हे नाविन्यपूर्ण योजनातून केंद्र आणि राज्याची योजना इम्प्लिमेंट करताना आपल्या मतदारसंघामध्ये काम झालं पाहिजे. आणि हे काम करत असताना अनेक योजना आहे. आपल्याला ठाऊक आहे की तर काही नेवाशामध्ये काय अनेक वर्षाचं रखडलेलं काम होतं. जोधपूर कुठे आहे नेवाशाचे? कापरी नाल्याचं, जैनपूरचा अनेक वर्ष रखडलेलं काम होतं, त्याला गती देण्याचं काम आहे मुख्यमंत्र्यांकडून आम्ही केलं आणि ते जैनपूरचं काम आता युद्ध पातळीवर एक 4-5 2-3 महिन्यामध्ये त्या काम पूर्ण. अनेक रखडलेले काम आहे. आमच्याकडे लाखचा पूल आहे, 25 वर्ष लोकांची मागणी होती, परंतु त्या ठिकाणी 12 कोटी रुपये देऊन आता ते काम झालं. अनेक रखडलेल्या कामाला गती देण्याचं काम खासदार म्हणून केलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं खासदार निधी एका ठिकाणी सभामंडप बनवला, त्या त्या काळामध्ये GST नव्हती, आम्ही 10-10 लाख रुपये 5-5 लाख रुपये गेले. खासदार निधी म्हणून तो भाग होऊ शकत नाही, परंतु चांगलं काम करण्याची भूमिका या ठिकाणी 2014 2019 ला दिल्यामुळे आपण ते काम. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे मी खासदार झाल्यानंतर एक नाविन्यपूर्ण योजना आपल्याला काय गट शेती हे राज्य शासनाने गेल्या आघाडीच्या सरकारमध्ये देखील पूर्वी होती, त्यावेळेस त्यांनी गट शेतीची कल्पना आणली आणि महिला गट शेती हे महिलेने निर्माण केलेलं पिकवलेलं भाजीपाला आहे, फळं आहेत, त्याला जर सेंद्रिय खतापासून निर्माण केलेलं आहे तर त्याला शहरामध्ये मार्केट मिळावा ही भूमिका असल्यामुळे मी पहिला महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये एकमेव खासदार असेल त्या ठिकाणी 6.5 कोटी रुपये देऊन 22 ठिकाणी प्रत्येक नगरपंचायतीमध्ये आपण 3-3 सोलर कोल्ड स्टोरेज या ठिकाणी देण्याची भूमिका केली. त्या महिला बचत गटाने निर्माण केलेल्या भाजीपाला असेल, फळं असेल, त्याला शहरामध्ये योग्य भाव मिळेल आणि त्या शेतकऱ्याला देखील चांगला भाव मिळेल, म्हणून आपण सोलर कोल्ड स्टोरेज या ठिकाणी आटी नगर पंचायतीमध्ये देऊन या ठिकाणी आपण शेतकऱ्याला जास्त भाव मिळावा आणि तिथले जे रहिवासी आहे त्यांना देखील कमी भावानी वस्तू मिळावा आणि दोघांचा फायदा होईल. ज्या ठिकाणी आपण एखाद्या शेतकऱ्यांनी बाजारामध्ये माल आला, भाजीपाला आला आणि संध्याकाळी विकला नाही तर दुसऱ्या दिवशी त्याला फेकून द्यावा लागतो. न फेकता 5 टनाचे कोल्ड स्टोरेज आपण नगरपालिकेमध्ये 22 कोल्ड स्टोरेज या ठिकाणी आपण मतदारसंघामध्ये दिले. आणि त्याचं एकमेव कारण आहे, आम्ही मतं मागताना अनेक अँगलने मतं मागतो आणि त्या ठिकाणी आपल्याला भाजीपाला चांगला असेल, फळं असेल, मासे आणि अंडे असतील, अशा 3 कोल्ड स्टोरेजला आपण उपलब्धी करू. ज्या ठिकाणी भाजीपाला असेल त्याला भाजीपाल्याला 5 टनाचं कोल्ड स्टोरेज देऊ. या ठिकाणी चिकन असेल, अंडे असेल, मासे असेल त्याला एक कोल्ड स्टोरेज देऊ आणि फळं असतील त्याला फळाला देखील एक कोल्ड, नगरपालिकेमध्ये 3 सोलर कोल्ड स्टोरेज आम्ही ह्या मतदारसंघामध्ये पहिलं नावान्यपूर्ण. आपण देशामधले अनेक राज्यामध्ये अनेक पिके येतात, त्याला आपण हे टिकून महिलाला बचत गटाच्या रूपाने जे जो उत्पन्न वाढेल, त्या शेतकऱ्यांचा भाव त्याला चांगला मिळेल, ही भूमिका खासदार म्हणून असल्यामुळे ह्या मतदारसंघामध्ये अनेक काम आहेत ते आपण करत असताना आम्ही एकच काम केलेलं आहे की या ठिकाणी न्याय देण्याची भूमिका हा मतदारसंघ राखीव आहे आणि राखीव मतदारसंघ असल्यामुळे मला 2095ला मी आमदार झालो आणि मला आठवतंय, आपल्या सर्व पत्रकारांना माहित नसेल, माझा राजकीय जीवन 1985 मध्ये मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये माझं झालं. मला वाटतं 39 वर्ष झालं, बरोबर आहे ना, का कमी झालंय? एखादा प्रशासकीय अधिकारी तर मला वाटतं 32 वर्षात 35 वर्षात, मला माहित नाही त्याचं किती वर्ष सर्व्हिस झाले, किती 33 वर्ष झाले. मला राजकीय अनुभव हा 40 वर्षाचा आहे आणि राजकीय अनुभवाचा फायदा मी आपल्याला सांगू इच्छितो. मी 2095 ते 2009 पर्यंत आमदार होतो आणि मी 2014ला बाबांच्या आशीर्वादाने, आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार झाल्यानंतर मला परिवर्तन दिसलं. मी कार्यकर्त्याचा आमदार होतो आणि कार्यकर्त्याचा आमदार असल्यामुळे जनतेमध्ये आणि अधिकाऱ्यामध्ये काय फरक आहे हा मला जाणवला. आणि मी 95ला मी आमदार असताना कोणत्या अधिकाऱ्याकडे गेलो तर अधिकारी बोलायचे थांबा, मीटिंग झाल्यावर तुम्हाला बोलवतो. परंतु मी 2014ला ज्यावेळेस शिर्डी साईबाबांच्या नगरातून खासदार झालो, माझं कार्ड जरी गेलं तरी ते बोला बाबांचा खासदार आहे, साईबाबा का खासदार आहे, तुरंत बोलाव. आणि बोलावल्यानंतर काम झाल्यानंतर तो गाडीपर्यंत सोडण्याची ताकद ही फक्त साईबाबांची असल्यामुळे माझ्या लक्षात आलं. 54 वर्ष रखडलेलं, 55 वर्ष रखडलेलं काम आहे, आपण साईबाबांचाच उपयोग करून या ठिकाणी रखडलेल्या कामाला गती देऊ शकतो. आम्ही इथून मुंबईहून जल बाबांची दिंडी यायचे, आम्ही शिर्डीतून बाबाची दिंडी या ठिकाणी मुंबईमध्ये गेले आणि मुंबईचा बाबांच्या महिमाचा उपयोग 182 गावाला आम्ही करून घेतला. त्यामध्ये माझा काय नाही, पण मला राजकीय कौशल्य आणि त्या ठिकाणी अनेक वर्षाचा अनुभव असल्यामुळे मी साईबाबाचा खरं उपयोग, लोक पैसे कमावण्यासाठी ब्लॅकमेलिंग करतात, आम्ही साईबाबांचा उपयोग 182 गावाला पाणी देण्यासाठी आला. आणि मी सांगू शकतो हे फक्त साईबाबांच्या आशीर्वादामुळे 55 वर्ष रखडलेलं पाणी देण्याचं भाग्य आहे मला मिळालेलं आहे आणि ते मिळाल्याचं भाग्य आहे साईबाबामुळे मिळालं. आणि म्हणून मला असं वाटतं की या ठिकाणी साईबाबाच्या नगरीचा खासदाराचा मान आहे. आणि म्हणून मला 2005चा कायदा जो काळा कायदा झाला, मी पुन्हा त्याच्यावरच येणार आहे. आम्ही राजकारण करू कशात पण, पण पाणी वाढलं पाहिजे. 1980 मध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये 6 साखर कारखाने होते आणि आपल्या जिल्ह्यामध्ये 11 कारखाने 1980 ला होते. सोलापूर जिल्ह्यामध्ये 2023 मध्ये 37 कारखाने झाले आणि आपल्यामध्ये 11 कारखान्याचं मला वाटतं 10च्या 11 झाले आणि त्यातले 2 बंद आहे. कायदा झाला आणि त्यामुळे 65% जर धरण नाही भरलं तर वरचं जे 80 TMC पाणी नगर आणि नाशिकसाठी जिल्ह्यासाठी आहे त्यातलं पाणी खाली सोडणार आहे. आणि म्हणून पहिलंच पाणी कमी आहे आणि 2005चा काळा कायदा झाल्यामुळे हक्काचं पाणी खाली जाणार आहे आणि म्हणून ते कमी करायचं असेल, कोणताही मुख्यमंत्री आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचा झाला तरी तो काळा कायदा कुणी बदली करू शकत नाही, कारण मराठवाड्याचे सर्व आमदार एकत्र येतात आणि त्याला विरोध करतात. पण मला एक सांगा की या ठिकाणी 109 TMC पाणी आहे, 70 TMC पाणी त्या धरणात पाणी भरलं नाही तर आपलं वरचं समजा 50% भरलं, 20 TMC भरलं, 50 TMC भरलं, तर 20 TMC पाणी 80 TMCचं पाणी या ठिकाणी 20 TMC पाणी खाली सोडणार आणि म्हणून चौथं रोटेशन, तिसरं रोटेशन हे शेतकऱ्याला मिळणार आहे. आणि म्हणून हा काळा कायदा ह्याच्यासाठी मी बोलतो की जायकवाडीचं धरण जर 109 TMC पाणी सुदैवाने त्या ठिकाणी जायकवाडी क्षेत्रात पाऊस झाला आणि 109 TMC पाणी भरलं आणि त्या ठिकाणी आपल्या वरच्या साईडला पाऊस नाही झाला आणि त्या ठिकाणी 80 TMC पाणी आपल्या हक्काचं आहे, कमी जर झालं तर खालून पाणी कसं देणार आहे आणि वरचं पाणी तर तुम्हाला देता येईल पण खालचं पाणी कसं देता येईल, त्यामुळे तो कायदा चुकीचा झालेला आहे, त्याचा आम्ही निषेध करतो. आणि या ठिकाणी आम्हाला त्या कायद्याच्या संदर्भात जायचं नाही, पण घाट मात्याचं पाणी 115 TMC पाणी आहे, समुद्राला जाणारं पाणी आहे, ते अडवल्याशिवाय पर्याय नाही. आणि ते जर अडवायचं असेल तर आपल्या भूमिकामध्ये 25,000 ते 30,000 कोटी या ठिकाणी खर्च येणार आहे. आणि म्हणून मी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेब असतील, त्यांच्याकडे आम्ही मागणी केली की या ठिकाणी आम्हाला 115 TMC पाणी अडेल त्यावेळेस आम्हाला हक्काचं पाणी जर द्यायचं असेल तर आम्हाला मुळा असेल, पवार असेल, या ठिकाणी गोदावरी नदी असेल, त्याला कोल्हापुरी टाईप बंधारे टाकून 15 TMC पाणी आमचं जिरवलं पाहिजे. आणि 5 TMC पाणी हे जे अतिरिक्त पाणी आहे, अकोला तालुक्यामध्ये साईट उपलब्ध आहे, तिथे पाणी उपलब्ध आहे, उंची वाढवून केली तर 5 TMC पाणी वाढवलं तर संगमनेरमध्ये, अकोल्यामध्ये, कोपरगावमध्ये, या ठिकाणी श्रीरामपूर तालुक्यामध्ये, राहता तालुक्यामध्ये पाण्याची अडचण आहे, त्याला दूर करून शेतकऱ्याला न्याय मिळेल. आणि म्हणून मला असं वाटतं, मी अनेक वर्ष राजकारणामध्ये काम करत असताना मी 1995 ला आमदार झालो आणि कुकडीचं काम 1,70,000 एकरला, 1,65,000 एकरला मी कर्जतचा आमदार असताना तिकडे पाणी घेऊन आलो. 2014ला इथे खासदार झालो आणि रखडलेल्या कामाला गती देण्याचं काम आपण सर्वांनी मतं दिल्यामुळे हे करू शकलो. आणि म्हणून मला असं वाटतंय, घाट मात्याच्या पाण्याच्या संदर्भात मी साईबाबांचा स्मरून सांगतो की एक शेवटची लढाई आपण 115 TMC पाणी अडवण्याच्या संदर्भात राजकारण सोडून ह्या 5 ते 10 वर्षामध्ये त्याला इम्प्लिमेंट करून ह्या शेतकऱ्याला न्याय दिला पाहिजे आणि ह्या न्याय देण्याची भूमिका आहे. आणि मला असं वाटतं, मी अनेक वर्ष काम करतो, ह्या मतदारसंघामध्ये अनेक साखर कारखाने आहे. हा राखीव मतदारसंघ असल्यामुळे आता मला आमचा पहिला दिवस कुणाकडे जावं 5 वर्ष आम्हाला कळालंच नाही कुणाकडे जायचं, परंतु 5 वर्षानंतर 14-19ला आम्हाला थोडं कळायला लागलं. आणि मला असं वाटतंय, मी निवडणुकीच्या काळामध्ये काय बोलतात चपटी दिली नाही, पाकिट दिलं नाही, तरी 2014 2019च्या मतदारांनी मला मतं दिलेली आहेत. त्यामुळे माझी भूमिका होती, आम्ही न पैसे देता न चपटी देता मतदारांनी मला मतं दिलेली आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे.